नमस्कार, आपण पाहत आहात Lokseva twenty four news. विद्यार्थ्यांचे शरीर निरोगी असेल तर त्याचे मनही निरोगी राहते. खेळातून विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास होतो. विद्यार्थ्यांमध्ये शाळेविषयी आवड निर्माण होते. खेळातून विद्यार्थ्यांमध्ये विविध मूल्यांचा विकास होतो. म्हणून दरवर्षी विद्यार्थ्यांच्या शालेय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात येत असतात. लोही केंद्रातील केंद्रस्तरीय खेळ व क्रीडा तथा कबुलबुल महोत्सवाचे आयोजन दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळा लोही येथे करण्यात आले. खेळ व क्रीडा तथा कब्बुलबुल महोत्सवाचे उद्घाटन लोही येथील सरपंच संजय शिंदे यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमोल मोकळकर, प्रमुख पाहुणे शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष मंदा चंचलकार, लोही गावचे उपसरपंच राजू हळदे, शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष राजू निमकर, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, कार्यक्रमाचे मार्गदर्शक लोही केंद्राचे केंद्रप्रमुख संतोष घवळे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमापूजनाने करण्यात आली. कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत यावेळी करण्यात आले. दोन दिवस चालणाऱ्या या खेळांमध्ये पहिल्या दिवशी सहा ते अकरा वयोगटातील मुले व मुली यांचे सामने घेण्यात आले. यामध्ये विविध सांघिक खेळ कबड्डी, लंगडी, kho kho, four by hundred relay तसेच वैयक्तिक सामने शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे, कॅरम, बुद्धिबळ, लांब उडी, थाळीफेक, गोळाफेक असे विविध खेळ यावेळी घेण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी क्रीडा सचिव लोही शाळेच्या उच्चश्रेणी मुख्याध्यापिका ललिता पेटकर तसेच लोही केंद्राचे सर्व शिक्षक व शिक्षिका यांनी परिश्रम घेतले.
आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर अठ्ठावीस डिसेंबर व एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस दोन दिवसीय केंद्रस्तरीय सामने लोही केंद्रांतर्गत लोही या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. या ठिकाणी केंद्रातील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि खेळ हे जीवनासाठी कसे आवश्यक आहे, कारण खेळामुळे, व्यायामामुळे आपलं शरीर हे निरोगी राहते आणि शरीर जर निरोगी असलं तर आपलं मनसुद्धा निरोगी राहू शकते. त्यामुळे खेळ हे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे, तसंच शिक्षणाचा सुद्धा अविभाज्य भाग आहे. त्यामुळे या ठिकाणी दोन दिवसीय केंद्रस्तरीय स्पर्धा ह्या अतिशय आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये पार पाडायच्या आहे आणि सर्वांनी या केंद्रातील सर्व शिक्षकवृंद, मुख्याध्यापक बंधू भगिनी, सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक, गावचे सरपंच माननीय शिंदे साहेब, उपसरपंच माननीय हडदे साहेब, तसेच या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री मोकटकर साहेब हे सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी घेऊ सहभागी होऊन विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर या सर्व विद्यार्थ्यांना आजच्या या दोन दिवसीय खेळ क्रीडा स्पर्धेकरिता मी शुभेच्छा देतो.